नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दर्पण अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. मागच्या लेक्चरमध्ये आपण सजीवांचं वर्गीकरण म्हणजेच क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग थिंग्स हा पॉईंट कव्हर केला होता. त्यामध्ये आपण सजीवांच्या वर्गीकरणाचा इतिहास, त्यानंतर सजीवांचं वर्गीकरण करण्यासाठी जे पॅरामीटर्स वापरण्यात आलेले आहेत ते बघितले होते आणि 5 किंगडम्स ते कशाच्या आधारावर क्लासिफाय झालेले आहेत ह्या सर्वांचा अभ्यास आपण मागच्या लेक्चरमध्ये केलेला होता. आज आपण जे मायक्रोब्स आहेत, म्हणजे आता आपण जे 5 किंगडम्स बघितले होते ना, मग त्याच्यामध्ये जे तुमचं पहिलं किंगडम होतं ते म्हणजे किंगडम मोनेरा. आपण बघितलं होतं किंगडम मोनेरा जे आहे ते प्रोकॅरियोटिक युनिसेल्युलर आहे, म्हणजेच काय त्यांच्या सेल्स जे आहेत ते चांगल्या पद्धतीने विकसित झालेला नाहीत. आणि दुसरं म्हणजे काय तर ते एकपेशीय सजीव आहेत, ते म्हणजे मोनेरा. आता मोनेरामध्ये बघा, प्रोकॅरियोटिक मोनेरामध्ये आपण बघितलं होतं की ते आहेत बॅक्टेरिया. आता बघा, मायक्रोब्स बघता तेव्हा आपल्याकडं म्हणजे हा एक पॉईंट आहे, बॅक्टेरिया शिकायचे आहेत आपल्याला. त्यानंतर युकॅरियोट्समध्ये प्रोटिस्टा आपण हे पण बघितलं होतं. युकॅरियोटिक युनिसेल्युलर म्हणजे कोण? प्रोटिस्टा. युकॅरियोटिक मल्टीसेल्युलर म्हणजे कोण? फंजाय. आणि युकॅरियोटिक मल्टीसेल्युलरमध्येच अजून एक किंगडम होतं ते म्हणजे प्लांटी, त्यातले अल्गी. ठीक आहे. आता काही काही गोष्टी आहेत ते तंतोतंत आपल्या वर्गीकरणाशी जुळत नाहीत. म्हणजे बघा, आता असे काही फंजाय आहेत जे युनिसेल्युलर आहेत. कसे आहेत? युनिसेल्युलर. मग युनिसेल्युलर आहेत म्हणजे काय असणार? ते सूक्ष्मजीव असणार, म्हणजे मायक्रोस्कोपिक असतील. युनिसेल्युलर आहे म्हणजे एकच पेशी आहे तर तुमच्या डोळ्याला दिसणारच नाही, म्हणजेच त्याला तुम्ही काय म्हणणार? सूक्ष्मजीव. काही शेवाळ म्हणजेच अल्गी ते सुद्धा युनिसेल्युलर आहेत. आपण क्लासिफिकेशनमध्ये बघताना बघितलं होतं की किंगडम प्लांटी हे युकॅरियोटिक मल्टीसेल्युलरमध्ये येतात, किंगडम फंजाय सुद्धा युकॅरियोटिक मल्टीसेल्युलरमध्ये येतात, पण त्यांच्यामध्ये काही अपवाद आहेत. पूर्ण किंगडम फंजाय मल्टीसेल्युलर आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्यातल्या काही जे फंजायच्या स्पेसिस आहेत त्या युनिसेल्युलर असतील, म्हणजेच काय असतील? मायक्रोस्कोपिक असतील. आणि सोबतच काही प्लांट्सच्या स्पेसिस म्हणजे अल्गी, काही अल्गी जे आहेत ते कसे आहेत? युनिसेल्युलर आहेत, म्हणजेच ते कसे असणार? मायक्रोस्कोपिक. एकच पेशी आहे म्हणजे आपल्या डोळ्यांना दिसणार नाही. तर हे सर्व झाले मायक्रोब्स. आणि ते कशा पद्धतीनं बघा, हे पूर्ण किंगडम मोनेरा असणार. हे एक किंगडम कव्हर झालं आपलं. दुसरं किंगडम प्रोटिस्टा, तिसरं किंगडम फंजाय आणि अल्गी येणार किंगडम प्लांटीच्या अंडर. ठीक आहे, किंगडम प्लांटीच्या अंडर. आणि राहिलेलं जे किंगडम आहे ते म्हणजे कोणतं असणार आहे? Kingdom Animalia. Kingdom ॲनिमालियामध्ये कुठलाही सजीव म्हणजेच कुठलाही प्राणी एका पेशीपासून बनलेला नाही. They all are multicellular. But in plants the class algae म्हणजेच शेवाळ, त्यातल्या काही स्पेसिस, काही जाती ज्या आहेत त्या युनिसेल्युलर आहेत. म्हणून आपण अल्गीचा अभ्यास मायक्रोब्स ह्या पॉइंटच्या अंडर स्टडी करत आहोत. एवढं तुम्ही समजून घ्या, तुम्हालाच प्रश्न पडला पाहिजे. बघा, मी जर तुम्हाला सांगितलं नाही तर तुम्ही मी जे सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवणार आणि तुम्हाला कन्फ्यूज होणार मग की बाबा तिकडं सरांनी सांगितलं होतं की जे फंजाय आहेत ते मल्टीसेल्युलरमध्ये येतात आणि अल्गी किंगडम प्लांटीमध्ये येतात, तर मग हे सूक्ष्मजीव कसे झाले, मग यांना मायक्रोब्स कसं म्हणायचं? मी सांगत आहे तुम्हाला, किंगडम फंजायमध्ये काही स्पेसिस अशा आहेत ज्या युनिसेल्युलर आहेत. किंगडम प्लांटीमध्ये अल्गीच्या काही जाती, शेवाळाच्या काही अशा जाती आहेत जे कशा आहेत? युनिसेल्युलर आहेत. एवढं समजून घ्या. म्हणजे आपण जे नियम लावलेत त्यांना काही अपवाद आहेत आणि नियमांना अपवाद असणारच आहे. बऱ्याच ठिकाणी नियमांना अपवाद असतात. तसंच आपल्या बायोलॉजीमध्ये म्हणजेच जीवशास्त्रामध्ये काही अपवाद आहेत, म्हणजे काही फंजाय युनिसेल्युलर आहेत, काही अल्गी युनिसेल्युलर आहेत, म्हणून त्यांना आपण मायक्रोब्स ह्या टर्म खाली शिकत आहोत. बघा, आता सर्वात अगोदर जेव्हा बॅक्टेरियाचा तुम्ही अभ्यास करत असता, ठीक आहे, बॅक्टेरिया, बॅक्टेरिया म्हणजेच काय, ज्याला आपण जीवाणू म्हणत असतो. काय? जीवाणू. बघा, त्यांची साईज जी आहे 1 ते 10 मायक्रोमीटर. मायक्रोमीटर हे खूप छोटे युनिट आहे आणि ज्या सजीवांची साईज किंवा आकार मायक्रोमीटर असणार आहे ते साहजिकच कसे असतील? मायक्रोस्कोपिक असतील, म्हणजे जे डोळ्यांना दिसत नाही. त्यानंतर बघा, हा पॉइंट आपण अगोदर शिकलेला आहे की किंगडम मोनेरा काय आहेत? युनिसेल्युलर. अजून आपण याच्यामध्ये काय म्हणू शकतो? They are prokaryotic. बघा, वरच दिलेलं आहे प्रोकॅरियोटिक. त्यानंतर रिप्रोडक्शन हा एक महत्वाचा पॉइंट आहे. बघा, तुम्ही असा विचार केला पाहिजे की सजीवांपासून सजीवांची निर्मिती होते, बरोबर आहे. म्हणजे आपण बघतो एक झाड आहे, त्या झाडाच्या बिया जमिनीमध्ये पेरल्याच्या नंतर त्या बियांपासून नवीन झाडाची निर्मिती होते, रोपट्याची निर्मिती होते आणि त्याच्यानंतर झाडामध्ये रूपांतर होते. म्हणजे त्या त्या जातीची कंटिन्युइटी राखण्यासाठी, म्हणजे वर्षानुवर्ष ती जात ह्या पृथ्वीतलावर टिकली पाहिजे म्हणून त्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन नावाचा एक कन्सेप्ट असतो. त्या रिप्रोडक्शन या कन्सेप्टच्या माध्यमातून ते त्यांची जी जनरेशन आहे ती कंटिन्यू करत असतात. मग प्रत्येक सजीवांच्या बाबतीत असंच आहे. आता बॅक्टेरिया नावाचा जो मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्यांना सुद्धा काय करायचंय, स्वतःचं जनरेशन कंटिन्यू करायचंय, मग ते रिप्रोड्यूस होतील. तर रिप्रोड्यूस कोणत्या मेथडनं होतात ते? Binary fission. आता बायनरी फिजन काय असते बघा. बघा, ही एक समजा बॅक्टेरियल सेल आहे, ह्या एका बॅक्टेरियल सेल पासून दोन बॅक्टेरियल सेल, म्हणजे ही इंडिव्हिज्युअल सेल आणि ही डॉटर सेल, म्हणजे हिला पॅरेंट सेल आणि हिला डॉटर सेल म्हणू शकता. एका बॅक्टेरियल सेल पासून दोन बॅक्टेरियल सेल तयार होतात, ह्यालाच काय म्हणणार? Binary fission. तर बॅक्टेरिया जे आहेत ते कोणत्या मेथडनं रिप्रोड्यूस होतात? तर बायनरी फिजन नावाच्या मेथडनं रिप्रोड्यूस होतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर हा एक पॉईंट महत्वाचा. समजा तुम्ही कधी असा विचार केलाय का, समजा तुमच्या मित्राला, मैत्रिणीला किंवा तुम्हाला स्वतःला एखादा रोग झाला असेल, समजा उदाहरणार्थ आपण घेऊया तुम्हाला टायफॉइड झालेला असेल, तर टायफॉइड कशामुळे होतो? तर जीवाणूमुळे. कोणत्या जीवाणूमुळे होतो? सॅल्मोनेला टायफी नावाचा, सॅल्मोनेला टायफी किंवा टायफी म्युरियम नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो तुमच्या शरीरामध्ये एंटर करतो. ठीक आहे, तो कोणत्या माध्यमातून एंटर करतो हे आपल्याला पुढच्या चॅप्टरमध्ये शिकायचं आहे. तरी मी तुम्हाला इथं सांगतो, कंटॅमिनेटेड फूड अँड वॉटर. समजा पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सॅल्मोनेला टायफी नावाचा बॅक्टेरिया गहाण पाण्यामध्ये आहे आणि ते पाणी तुमच्या पिण्यामध्ये आलेलं असेल किंवा त्या पाण्याचा वापर अन्न शिजवण्यासाठी करण्यात आलेला असेल, ते अन्न तुम्ही खाल्ले म्हणजे स्ट्रीट फूड, रस्त्यावरचं अन्न खाल्लेलं आहे, तिथं चांगल्या पाण्याचा वापर झालेला नाही आणि त्या अन्नाच्या माध्यमातून हे बॅक्टेरिया तुमच्या शरीरामध्ये एंटर केले. ठीक आहे, आता हे बॅक्टेरिया तुमच्या शरीरामध्ये एंटर केलेले असताना बरं ते तुमच्या शरीरामध्ये जाऊन त्यांचं काय असं एक एम असते का, नाही याला आता मला टायफॉइड कॉज, म्हणजे काय असते बघा, ह्यांचं कोणत्याही सजीवांचं एक शेवटचं लक्ष काय असते की आपल्याला आपली पिढी पुढे घेऊन जायची.
काय करायचंय आपल्याला? आपली पिढी पुढे घेऊन जायची. असंच ह्यांच्या बाबतीत असते. म्हणजे ह्यांना काय करायचंय? ह्यांच्या कॉपीज तयार करायच्या, त्यांचं जनरेशन वाढवायचंय. मग हे काय करतात? समजा एकच बॅक्टेरिया तुमच्या शरीरामध्ये गेलेला आहे आणि बॅक्टेरियल सेल तुमच्या फायटर्सपेक्षा स्ट्रॉंग आहे. तुमच्या शरीरामध्ये काही सैनिक आहेत, ठीक आहे, ह्यांना मारण्यासाठी. पण हे जे बॅक्टेरिया आहे तुमच्या सैनिकांपेक्षा जर स्ट्रॉंग निघाले तर ते काय करतील? तुमच्या शरीरामध्ये जे सैनिक आहेत त्या सैनिकांना मारून टाकतील. म्हणजे कोण? ते तुमच्या शरीरातल्या WBC, पांढऱ्या पेशी. तुमच्या शरीरातले सैनिक म्हणजे कोण? पांढऱ्या पेशी. आता त्या पांढऱ्या पेशींना म्हणजे ते पांढऱ्या पेशी जर तुमच्या खूपच कमकुवत असतील आणि त्यांनी या सेल्सला मारू शकले नाही तर मग हे बॅक्टेरिया काय करतात? आता ही जी बॅक्टेरियल सेल आहे त्या बॅक्टेरियल सेलकडं संपूर्ण मेकॅनिझम नसते किंवा ह्या बॅक्टेरियल सेल जे असतात ह्यांना डिवाइड होण्यासाठी काय पाहिजे बरं? न्यूट्रिएंट्स पाहिजे. आता तुमच्या शरीरामध्ये गेल्याच्या नंतर ह्यांना न्यूट्रिएंट्स कुठून भेटणार आहे बरं? तुमच्या शरीरातलं न्यूट्रिएंट्स भेटणार आहेत. तुमच्या सेलमध्ये जे मेकॅनिझम आहे त्या मेकॅनिझमचा वापर करून हे काय करतात? स्वतःची संख्या वाढवतात. म्हणजे बायनरी फिजनच्या मदतीनं एकाचे 2, दोनचे 4, चारचे 8 असं काय होतात जात मल्टिप्लाय होत जातात. बघा ना इथं, they doubles their number in 20 minutes. म्हणजे बघा, तुमच्या शरीरामध्ये एक सॅल्मोनेला टायफी बॅक्टेरिया एंटर केला असेल तर पुढच्या 20 मिनिटामध्ये त्या एकचे 2 होतील, त्याच्या पुढच्या 20 मिनिटामध्ये दोनचे 4 होतील. मग असं 20-20 मिनिटाच्या कालावधीमध्ये त्यांची संख्या काय होत जाणार आहे? दुप्पट होत जाणार आहे. आणि तुमच्या शरीरातल्या ते काय करत आणि हा एक महत्वाचा पार्ट आहे ना, आता सॅल्मोनेला टायफी तुमच्या शरीरामध्ये एंटर केला तो काय करणार? तुमच्या सेलला मारणार किंवा त्याच्यातलं मेकॅनिझम वापरून स्वतःसाठी काय करणार? न्यूट्रिएंट्स तयार करणार आणि स्वतःची संख्या दुप्पट करत जाणार. आणि तुमच्या शरीरातले न्यूट्रिएंट्स किंवा तुमच्या शरीरातलं मेकॅनिझम वापरून जर हे अन्न तयार करत असतील तर तुमच्या शरीराला अन्न कमी पडणार आहे आणि ते काय करणार? तुमच्या शरीरातल्या सेल्स मारत जातील आणि त्याच्यामुळे तुम्ही इल फील करता, म्हणजे तुम्हाला बरं वाटत नाही. त्यालाच मग तुम्ही काय म्हणता? टायफॉइड म्हणता. मग ह्या केसमध्ये तुमच्या पेशी कमी होतील. हे तुम्ही बघितलेलं आहे, तुमच्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी आहेत. तुम्ही जर हे समजून घेतलं तर खूप सोपं आहे. ठीक आहे. हे काय करतील? तुमच्या शरीरातल्या पेशी मारतील आणि तुम्हाला मग कसं लो फील होणार, that is त्याला डिसीज म्हणायचं. ठीक आहे. आता बघा, हा आता हे झालं सगळं बॅक्टेरियाच्या बाबतीत. याच्यामध्ये भरपूर उदाहरणं आहेत आणि बॅक्टेरियाचे म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता, बॅक्टेरिया हार्मफुल पण आहेत आणि काही काही बॅक्टेरिया युजफुल पण आहेत. तुमच्या शरीरामध्ये इस्टर्शिया कोलाय नावाचा एक बॅक्टेरिया राहतो तुमच्या इंटेस्टाईनमध्ये, तर ते बॅक्टेरिया तुमच्यासाठी हार्मफुल्स नाही. ठीक आहे. आता बघा, आता यांचे उदाहरण बघायचे झाले तर मी तुम्हाला आताच सांगितलं, एक आहे सॅल्मोनेला टायफी, दुसरं बघा व्हिब्रिओ कॉलरी. व्हिब्रिओ कॉलरी नावाचा एक बॅक्टेरिया आहे, नावामध्येच कळते cholerae, cholera, cholera disease cause करतो, म्हणजेच त्याला मराठीमध्ये आपण पटकी म्हणतो. काय म्हणतो? पटकी आली का, म्हणजे आपल्याला माहित नाही कॉलराला पटकी म्हणतात, ते आपल्याला इंग्लिशच नाव माहित आहे कॉलरा. तर हा कॉलरा डिसीज कोण कॉज करतो? व्हिब्रिओ कॉलरी नावाचा बॅक्टेरिया. आता असे बॅक्टेरियाचे भरपूर उदाहरण आहेत, पण तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी हे दोन उदाहरण तुम्ही लक्षात ठेवू शकता, एक सॅल्मोनेला टायफी, दुसरा व्हिब्रिओ कॉलरी. बघा पुन्हा एकदा, बॅक्टेरिया कसे आहेत, सेल कसे आहेत त्यांच्या, प्रोकॅरियोटिक आहेत. दुसरं काय तर बॅक्टेरिया हे युनिसेल्युलर आहेत, म्हणूनच आपण त्यांना काय म्हणलेलं आहे, मायक्रोब्स म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर बघा त्यांचं रिप्रोडक्शन कोणत्या मेथडनं होते, बायनरी फिजननं, म्हणजे ते एकापासून दोन पेशी कशा कोणत्या मेथडनं तयार करतात, बायनरी फिजन नावाच्या एक प्रोसेसमध्ये ते काय करतात, एकापासून दोन, दोनचे चार, चारचे आठ, आठचे 16, 16चे 32, 32चे 64 असे डिवाइड होत जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा प्रत्येक 20 मिनिटाला ते स्वतःची संख्या दुप्पट करू शकतात. आणि ह्याचे उदाहरण जर बघले तर हे विब्रिओ कॉलरी एक, सॅल्मोनेला टायफी हे दोन उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आता आपण युकॅरियोटिक सेल्सकडे येऊया. ठीक आहे. आता बघा त्यांची साईज किती आहे, जवळपास 200 मायक्रोमीटर, म्हणजे बॅक्टेरियापेक्षा यांची साईज थोडीशी मोठी आहे. मोठी आहे म्हणजे आपल्या डोळ्याला दिसेल असं नाही, ते सुद्धा मायक्रोब्सच आहेत. का? कारण की आपल्याला माहित आहे युकॅरियोटिक युनिसेल्युलरमध्ये आपण किंगडम प्रोटिस्टा बघितलेलं होतं, म्हणजेच काय प्रोटिस्टा काय युनिसेल्युलरच आहेत आणि त्यांची फक्त त्यांची जी पेशी आहे ती थोडीशी मोठी आहे. कोणत्या पेशीपेक्षा? बॅक्टेरियाच्या पेशीपेक्षा, म्हणजे बॅक्टेरियल सेल्सपेक्षा प्रोटिस्टाची जी सेल आहे ती कशी आहे, थोडीशी मोठी आहे, अप्रॉक्सिमेटली 200 मायक्रोमीटर, म्हणजे जवळजवळ 200 मायक्रोमीटर एवढी त्यांची काय असणार आहे, साईज असणार आहे. आता बघा ते कुठं कुठं असतात, Present in soil comma fresh and sea water, मातीमध्ये हे आढळून येतात. पुन्हा दुसरं कुठं असतात, फ्रेश वॉटर म्हणजे गोडं पाणी आणि सी वॉटर म्हणजेच काय खाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा हे तुम्हाला बघायला भेटतात. त्यानंतर some found in the body of other organisms. आता काही काही जे आहेत ते मातीमध्येच राहतात, स्वतःला मल्टिप्लाय करतात आणि त्यांची जनरेशन कंटिन्यू करतात. काही असे आहेत जे फ्रेश वॉटरमध्ये राहतात, काही असे आहेत जे सी वॉटरमध्ये म्हणजे समुद्राच्या पाण्यामध्ये राहतात आणि तिथं काय करतात, त्यांची लाईफ सायकल पूर्ण करतात. काही काही पॅथोजेनिक सुद्धा आहेत. मी तुम्हाला म्हणलं होतं ना, आपला जो प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स नावाचा प्रोटोझोआ आहे तो ॲनाफिलस नावाच्या एका मादा मच्छराच्या शरीरामध्ये राहतो. ॲनाफिलस मस्किटो म्हणून एक मादा मच्छर आहे, त्या मच्छराच्या शरीरामध्ये राहतो आणि ते मच्छर जर तुम्हाला चावलं, ठीक आहे, तर तुम्हाला मलेरिया नावाचा रोग होतो. म्हणजेच काय तर काय, आता हे बघितलं ना आपण, some found in the body of other organisms. आता हे कोणाच्या शरीरामध्ये सापडतात?
मच्छराच्या, ॲनाफिलस मस्किटोच्या शरीरामध्ये सापडतात आणि ते मच्छर तुम्हाला चावलं तर तुम्हाला मलेरिया नावाचा डिसीज होतो. म्हणजेच काय, त्या मादा मच्छराच्या शरीरामधून ही तुमच्या शरीरामध्ये एंटर करतात आणि तिथं तुमचं मेकॅनिझम किल करतात, ज्याच्यामुळे तुम्हाला रोग होतो. आता बघा, हां, इकडं बघितलं होतं रिप्रोडक्शन बायनरी फिजन नावाच्या मेथडनं होते आणि इकडं रिप्रोडक्शन कोणत्या मेथडनं होत आहे? Simple cell division, simple cell division होत आहे. म्हणजे काय, एका पेशीचं दुसऱ्या पेशीमध्ये विभाजन होणं आणि एका पेशीपासून दोन पेशी तयार होणं. त्यानंतर आता हा यांच्यामध्ये उदाहरणं जर बघायची असतील, काही ऑटोट्रॉप्स आहेत, म्हणजेच काही ऑटोट्रॉपिक आहेत, काही हेट्रोट्रॉपिक आहेत. बघा, ऑटोट्रॉपिक प्रोटिस्ट कोणते? युग्लिना आणि व्होलॉक्स. आणि हेट्रोट्रॉपिक प्रोटिस्ट कोणते? तर अमिबा आणि पॅरामेशियम. आता ऑटोट्रॉप काय आणि हेट्रोट्रॉप काय हे मी तुम्हाला सांगितलं होतं. ऑटोट्रॉप म्हणजे असे सजीव जे स्वतःच्या अन्नाची गरज स्वतःच्या शरीरामध्येच पूर्ण करतात, म्हणजे स्वतःच अन्नाचं प्रोडक्शन स्वतःच्या शरीरामध्ये करतात. हेट्रोट्रॉप्स म्हणजे त्यांच्या अन्नाच्या गरजेसाठी किंवा न्यूट्रिएंटच्या फुलफिलमेंटसाठी ते दुसऱ्यांवर अवलंबून असतात, म्हणजेच काय, अमिबा, पॅरामेशियम. मग हे काय करतील, दुसऱ्याच्या शरीरामध्ये जगतील आणि त्यांचं मेकॅनिझम वापरून स्वतःची संख्या, म्हणजे त्यांचा न्यूट्रिएंटचा वापर करून काय करतील, स्वतःची संख्या वाढवतील. म्हणजे काही आहेत ऑटोट्रॉप, काही आहेत हेट्रोट्रॉप. आता त्यानंतर बघा फंजाय. आता हे जे फंजाय आहेत म्हणजेच कवके, हे काही युनिसेल्युलर कवके आहेत. त्याच्यामध्ये बघा, आता हे असतील, मी तुम्हाला पाठीमागं सांगितलं होतं की डेड अँड डिकेइंग ऑर्गॅनिक मॅटरवर जगतात, म्हणजेच मेलेल्या किंवा कुजलेल्या, म्हणजे मेलेल्या प्राण्यांच्या शरीरावर किंवा कुजलेल्या वस्तूंवर ते काय होत असतात, जगत असतात. म्हणून त्यांना आपण एक टर्म दिली होती सॅप्रोफाइट्स. सॅप्रोफाइट्स. आता यांच्याबद्दल अजून काही बघायचं झालं तर बघा, सेल्स कसे आहेत, they are eukaryotic असं म्हणू शकता तुम्ही, they are eukaryotic. सोबतच some fungi are unicellular, it means that they are microscopic. आणि सोबत हे रिप्रोड्यूस कसे होतात, सेक्शुअल आणि असेक्शुअल मेथडनं. ह्याच्यामध्ये उदाहरण बघा, कॅन्डिडा नावाचं एक फंजाय आहे, कॅन्डिडा, आणि एक मशरूमचं सुद्धा उदाहरण आहे. ठीक आहे, मशरूम, तुम्ही मशरूम हा शब्द ऐकलेला आहे, मशरूम तुम्हाला माहीत आहे. तर ते कुठे येतात, फंजायच्या अंडर येतात. ठीक आहे, त्यानंतर अल्गी हे शेवटचे मायक्रो ऑर्गॅनिझम असतील. हे कसे असणार? फोटोसिंथेटिक, म्हणजे हे ग्रीन आहेत तर हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतील, बरोबर. त्यानंतर बघा, आपल्याला तर माहीतच आहे, हे आहे युकॅरियोटिक. युकॅरियोटिक मी सांगितलं होतं ना, काही अल्गी युनिसेल्युलर आहेत. ह्याच्यामध्ये उदाहरणं बघायचे असतील तर क्लॅमायडोमोनास हे एक बेस्ट एक्झाम्पल आहे. बघा, हे झाले आपले सर्व मायक्रो ऑर्गॅनिझम्स. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला असेच जर नवीन नवीन टॉपिक पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की तुम्हाला कोणते टॉपिक्स पाहिजे आहेत, मी त्यावर व्हिडिओ घेऊन येणार आहे. धन्यवाद.